हाय हॅलो नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये नवीन सुरुवात. हे पहा, अशा आज आपण पाहणार आहोत आपल्याला मटका गळा मी केलेला आहे, कट करून घेतलेला आहे आणि आज आपल्याला मटक्या गळ्याची डिझाईन कशी करायची ते पाहणार आहोत. आपण डिझाईन क करणार आहोत. तर तुम्ही थंबनेलवर पाहिलंच असेल की मी आता डिझाईन कशा पद्धतीने बनवलेली आहे, त्याचा फोटो वगैरे तुम्ही पाहिला असेल. तर हे पहा अशा पद्धतीने आता आपण काय करूया, पण तुम्ही फोटोच नाही तर तुम्ही त्या डिझाईन मागचे कष्ट म्हणजे किती वेळ लागतो त्या डिझाईन वगैरे बनवायला, तर त्याची मी शिलाई वगैरे किती घेते ते ते तुम्ही शेवटला सांगणार आहे. पण हे पहा अशा पद्धतीने मी त्यासाठी मग तुम्हाला व्हिडिओ वगैरे पाहावं लागेल. तर हे पहा अशा पद्धतीने मी काय केले, आता सगळ्या टाचण्या लावून घेतले, जेणेकरून काय होतं इकडं तिकडं सटकणार नाही, काही नाही. मटका गळा कट करताना शूट करायचं राहूनच गेलं, पण चला तर मी म्हटलं डिझाईन तरी दाखवावा. तर हे पहा अशा पद्धतीने आता मी सगळं व्यवस्थित स्टिच करून घेणार आहे. कुठेही इकडं तिकडं सरकू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे तिथं ना हे करायचं, टाचण्या लावून घ्यायच्यात, मग सटकणार नाही. बघा अशा पद्धतीने. तर आता काय करायचं, या टाचण्यातनं पूर्ण काढून घ्यायच्यात आपल्याला आणि ह्या टाचण्या साईडला ठेवून द्यायच्यात. आता इथे काय झाली, माझी एक टाचणी ना खाली पडली, ते मी घेते हुडकून, म्हणजे काय होणार की की आपल्याला नंतर ना टोचणार वगैरे नाही आहे, तर ते पण मी व्हिडिओमध्ये सांगते. तर चला इग्नोर करा. हे पहा अशा पद्धतीने आता मी गळा मटका गळाचा सेफ आहे ना स्टिच करून घेतला आहे आणि आपल्याला ते मेन ब्लाऊज पीसचं फॅब्रिक आहे ना आतमधलं कट करून घ्यायचं आहे. आणि हे अशा पद्धतीने छोटे छोटे कट मारून घ्यायचे, जेणेकरून व्यवस्थित पलटी होतो गळा. कोणताही गळा असू द्या, पलटी करायचा असला तर तुम्ही आपल्याला मध्ये थोडे थोडे कट करून घ्यायचे, जेणेकरून व्यवस्थित पलटी होतो गळा, अस्तर वगैरे बाहेर दिसत नाही. हे पहा अशा पद्धतीने मी आता गळा पलटी करून घेते. ही डिझाईन एकदम सुंदर दिसते, एकदम मी अशी डिझाईन बऱ्याच वेळा बनवली आहे. तर तुम्ही डिझाईनचे मी डिझाईनचा फोटोचा एक पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. एकदम मला वाटतं पहिलाच व्हिडिओ असेल ते माझा यूट्यूबच्या चॅनलवर टाकलेला मी पहिलाच व्हिडिओ होता ते. मी पूर्ण डिझाईनचे फोटो वगैरे माझ्याकडं होते ना काही सेव्ह केलेले, ते काढलेले, तर जेवढे होते तेवढ्याचेच मी व्हिडिओ पूर्ण बनवून टाकला होता पहिला व्हिडिओ. तर हे पहा अशा पद्धतीने तुम्ही जर पाहिला नसेल ते व्हिडिओ तर तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला आयडिया येतील की मी कोणत्या कोणत्या डिझाईन बनवलेले आहेत आणि तुम्हाला बनवायचे असतील तर तुम्हाला पण आयडिया येतील. तर हे पहा अशा पद्धतीने आता मी ना काय केलं, इथं कंबरपट्टी ना म्हणजे ती बाहीची पट्टी होती, पण आपल्याला बाही फ्रिलची करायची आहे, तर ते फ्रिलची बाहीचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे.
तुम्ही नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे पहा अशा पद्धतीने मग मी ती भाईची जी लेस होती ना तिकडच्या साईडने मी मागचा पॅटर्न कट केलेला आहे आणि ती लेस काढता येत नव्हती. मेन म्हणजे काय होतं त्याला स्टोन होते तर लेस काढता येत नव्हती. हे पहा अशा पद्धतीने ते छोटे छोटे स्टोन होते त्यामुळं. आणि हे पहा अशा पद्धतीने मी त्याला ना अर्धा इंच फोड करून आहे ना त्याच्यावरती स्टिच केले. अशी थोडीशी काहीतरी आयडिया येते. व्हिडिओ पूर्ण पाहिला तर छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्याला खूप छान चांगला फायदा होतो आणि छान छान अशा आयडिया येतात की ब्लाऊज कुठं कसं ॲडजस्ट करायचं काय करायचं. तर इथं पहा थोडीशी टीप वगैरे बसली नव्हती, मी परत टीप देऊन घेते त्याला. ते पहा अशा पद्धतीने विशालचा थोडासा खेळलेला आवाज येते, तुम्ही इग्नोर करा, कारण की व्हिडिओ बनवायचा असेल तर मुलं वगैरे घरात असतात, तर मग जेव्हा टाईम मिळेल मी तेव्हा व्हिडिओ बनवत असते आणि शिवताना शूटिंग वगैरे करून ठेवत असते, त्याच्यानंतर व्हिडिओ बनवत असते. व्हिडिओ बनवायला खरंच खूप वेळ लागतो, पण चालतंय, चला आपण चाललंय करायचं तर मग आता टाकायचेच नाही का. नंतर हे पहा अशा पद्धतीने मी आता त्याला पूर्ण साईड साईडनी वगैरे अस्तर वगैरे व्यवस्थित जोडून घेतले, एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक कट करून घेतले आणि आता आपल्याला बनवायची मेन म्हणजे डिझाईन. तर आता काय करायचं, हे बघा असे छोटे छोटे कपडे जे उरलेले असतात त्याच्यामधले आपले स्टिच केले कटिंगमधले काही पडलेले असतात वगैरे, तर आपल्याला त्याच्यातूनच आपल्याला याची डिझाईनसाठी कपडा यूज करायचा आहे त्यासाठी. आणि आम्ही अशा चार चार कोण्याचे एक एक इंच दोन दोन इंचाच्या अशा पट्ट्या बनवून घेतलेल्या आहेत, ते मी कट केल्यात. आता मी कशी डिझाईन बनवणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, हे बघा असे काय आता काय करायचे, त्याला ना गोल करून आहे त्याला हे करायचे, गोल गोल करून आहे ना आपल्याला मध्ये आणायचे आणि त्याला असं गोल करून घ्यायचं आहे. आपण जो दोन्हीच पण हाताने कसं एकदम बोटं जुळवतो तसे आपल्याला हे पहा असे गोल करून घ्यायचं आहे. आणि पहा दोन्ही पण बोटं जुळवायचे हे पहा अशा पद्धतीने, आणि आपल्याला ते मशीनवर स्टिच करून घ्यायचे, त्याला शिलाई मारून घ्यायची अशा पद्धतीने. बघा मी तुम्हाला दोन तीन वेळा दाखवते, लक्ष करून पहा अशा पद्धतीने. तो इतकी सुंदर अशी डिझाईन मिळते ना, त्यामध्ये मणी वगैरे टाकून घ्यायची, आपल्याला वेळ लागतो पण खूप सुंदर डिझाईन येत होते. आणि मग छान डिझाईनला वेळ लागतो तर मग तुम्ही शिलाई पण जास्त घेऊ शकता. तर मी पूर्ण ब्लाऊजचं फ्रिलची भाई आहे, भाईला पण वेळ लागतो, डिझाईनला पण वेळ लागतो, तर मी त्याची शिलाई मग किती घेणार आहे मी तुम्हाला शेवटची व्हिडिओच्या एंडला सांगेल. तर हे पहा अशा पद्धतीने आता काय करायचं आहे आपल्याला, आता ना मी पूर्ण बनवून घेतले. हे पहा अशा पद्धतीने मी बनवले आणि त्याला लावून पण घेतले. तर कसे लावायचे ते पण शूट करायचं राहीलच मला वाटतं त्याचं पण. काय होते मोबाईलमध्ये ना गॅलरी फुल होती आहे आणि मग ते काही काही शूट गोष्टी होत नाहीत, त्या तर हे पहा अशा पद्धतीने मी टिच करून घेतले, कट करून घेतले. तर हे पहा आता काय करायचं आहे आपल्याला, आता ना इथं मी नॉट घेतली आहे, तर नॉटही मी पहिलं बसून घेणार आहे, कारण की मग आपण नॉटला शिलाई भरपूर प्रमाणामध्ये असं रफ शिलाईमध्ये भरपूर देत असतो, खालीवरी दाब असं करीत असतो मागं पुढं, तर मग त्या शिलाईवरती लेसवर दिसू नये म्हणून मग मी आधीच नॉटला कोणत्या पण नॉट मी अगोदर लावून घेत असते, वरतून लेस लावत असते, म्हणजे त्या शिलाई आपल्या दिसत नाही. तर हे पहा, हे पण आयडियाच आहे. तर अशा आयडिया आहेत ना तुम्हाला हे कायम मिळत राहतील व्हिडिओच्या माध्यमातून, तर व्हिडिओ तुम्ही पाहत जा. छोट्या छोट्या स्टिप म्हणजे कसं पाहिल्या तरच तुम्हाला त्यातून काहीतरी शिकता येईल. तर मी आता नॉट लावून घेते. आता आपल्याला वरतून आहे ना लेस लावायची आहे. हे पूर्ण जे मी डिझाईन बनवली ना त्याला एक एक बनव बनवता बनवता भरपूर असा वेळ गेलेला आहे माझा, आणि वेळ लागतो, पण चला डिझाईन काहीतरी वेगळं, काहीतरी आकर्षक आणि काहीतरी सुंदर डिझाईन बनवण्यासाठी ना वेळ हा लागतच असतो. तर हे पहा मी नॉट वगैरे बनवून घेतलेत. तर आता आपल्याला लावायची त्याच्यावर लेस. तर लेस आहे ना आता आपल्याला दोन पदरी लावायची. आपली लेस जास्त मोठी नाही, त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन वगैरे जावं त्या लेसच्या खाली दोरे वगैरे दिसू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, लेस आहे ना आपल्याला त्याच्या वरतून लावायची आहे. हे पहा अशा पद्धतीने आता मी ना वरतून लेस लावली आणि त्याच्यावरतून परत एक ले डबल लेस लावायची. तर मी डबल लेस कशी लावते तर तुम्ही पाहाच आता की लेस कशा पद्धतीने लावली जाते. मी एकदम स्पीडमध्ये व्हिडिओ केला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल की बाई किती पटापटा वेळ डिझाईन वगैरे बनवली, किती वेळ किती कमीत कमी वेळ लागतो. पण वेळ लागला, प्रॅक्टिस असली तर खरंच कमीत कमी थोडासा वेळ कमी लागतो, पण प्रॅक्टिस नसेल तर वेळ खरंच खूप जास्त लागेल. तर तुम्हाला ह्याच्यासाठी वेगवेगळे डिझाईनची प्रॅक्टिस वगैरे लागणार आणि पाहूनच तुम्ही डिझाईन बनवली तर तुम्हाला वेळ अगदी कमी लागणार, कारण की नवीन डिझाईन बनवायची असली कशी बनवायची काय बनवायची तर विचार करण्यामध्ये भरपूर सारा वेळ जातो. मग त्यापेक्षा व्हिडिओ पाहून जर डिझाईन बनवली तर तुम्हाला वेळ पण कमी लागणार आहे अशा पद्धतीने. तर मग मी मी काय करत असते, ही डिझाईन माझ्या मी माझ्या मनानेच बनवलेली आहे. मी एकदम फर्स्ट टाईम एकदा बनवली होती तर खूप जास्त आवडली, तर बऱ्याच ब्लाऊजची मी बऱ्याच जणींना अशी डिझाईन बनवून दिलेली आहे. तर ही डिझाईन माझ्याकडे खूप जास्त चालते. बरेच जण पॅटर्न मी अशा डिझाईनचे बनवले आहेत वेगवेगळे. तर हे पहा अशा पद्धतीने मी आता लेस हळूहळू लावून घेते, कारण काय होतं लेस इकडं तिकडं जाऊ नये, आपला पूर्ण सेपमध्ये लेस यावा, पूर्ण सेपमध्येच आपलं व्यवस्थित का बरोबर असं बरोबर यावा म्हणून ही आपल्याला पद्धत फॉलो करायची की आपण छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत ते आपल्याला ज्या गडबड न करता स्टिच करायच्या, कारण की मग आपलं फिनिशिंग वगैरे व्यवस्थित येतं.
हे पहा अशा पद्धतीने आता लेस मी लावून घेतली. तर आता काय करायचं आहे, इथं थोडं थोडं मार्जिन साईड साईडनी दिसतंय खालच्या, तर आपल्याला डबल लेस मारायची आहे. पण त्याआधी आपल्याला खालच्याच लेसला पहिली लेस लावलेली ना त्याला आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची. कधीही लेसला डबल टिप द्यायची, जेणेकरून लेस निसटणार नाही किंवा खराब होणार नाही, कारण की ब्लाऊजला एकदम चांगली अटॅच होऊन बसते लेस. कोणी कोणी काय करतं, एकच टिप देतं तर ते तशी लेस बसतली बसली जात नाही, लेस पलटी होते. ही डिझाईन बनवण्याला वेळ लागतो, पण खूप सुंदर अशी डिझाईन बनते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर लटकन पण मी कशी बनवणार आहे, लटकनला पण साईडनी, तर ते पण तुम्ही पहा पुढं. भाईचा पण व्हिडिओ टाकणार आहे मी. काय होतं कधी कधी एकच ब्लाऊज शिवलं तर त्याचा ना व्हिडिओ एका खाली एक येत नाहीत, खालीवरी व्हिडिओ होतात, तर समजून घ्या आणि म्हणजे मग तुम्हाला पण समजेल. तर आता इथं काय करायचं आपल्याला डबल लेस लावायची, कारण की त्याचं ना थोडं दोरी वगैरे दिसतात, तर मग आपल्याला डबल लेस लावायची. डबल लेस आपल्याला लावली तर खूप जास्त मोठी नाही दिसावं म्हणून काय करायची, अर्धा लेसचा भाग आहे ना आपल्याला पहिल्या बसवलेल्या लेसवर आपल्याला ते भाग ठेवायचा आहे आणि व्यवस्थित असं बसून घ्यायची लेस. म्हणजे आपण डबल लेस लावली हे ओळख ओळखताच नाही येणार, की असं वाटेल की सिंगलच एकच लेस लावलेली पण थोडीशी ब्रॉड लावली, म्हणजे ब्रॉड लावाच लागते. अशी डिझाईन केली तर लेस ब्रॉड लावाच लागते. तर माझ्याकडं ब्रॉड लेस संपलेली होती आणि ही थोडीशी आपली छोट्या साईजची म्हणजे नाजूक लेस होती, तर मग त्याच्यामुळे मग मी काय करते, मोठी साईजची लेस संपली होती तर मग मी अशी थोडंसं डबलला जॉईन देते. म्हणजे काय होतं, लेस आहे ना डबल दिलेली दिसणार नाही. हे बघा अशा पद्धतीने इतकी सुंदर असं हे पूर्ण ब्लाऊज तयार होणार आहे, नक्की पहा. इथून पुढं असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत. मस्त छान छान डिझाईन वगैरे, भाईची डिझाईन, मागच्या गळ्याची पॅटर्नची डिझाईन, ब्लाऊजच्या सगळ्याविषयी आणि हा नऊवारी साडी, मेन नऊवारी साडीचं पण खूप जास्त ट्रेंड चाललेलं आहे. तर नऊवारी साडी पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला तुम्हाला सबस्क्राईब तर चॅनलला करावंच लागेल, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ येईल. अगदी सोप्या सोप्या पद्धतीमध्ये नऊवारी पण साडी मी तुम्हाला स्टिच करून दाखवणार आहे. माझ्याकडे भरपूर अशा साड्या पण नऊवारी येतात शिवायला. तर मग मी काय करते आता, चेहरा न दाखवता व्हिडिओ बनवते. तर मग तुम्हाला सगळ्याच गोष्टी दाखवणं म्हणजे पॉसिबल होत नाही. म्हणजे काय होतं, व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मग व्हिडिओ मोठा झाला की मग व्हिडिओ असं व्हिडिओवर पाहताच लोक असे व्हिडिओ किती मिनटाचा आहे त्यावर पाहूनच व्हिडिओवर क्लिक करतात किंवा मग व्हिडिओ पाहत नाहीत जास्त वेळाचा असला तर व्हिडिओ. तर त्याच्यामुळं मग जितका छोटा होईल तितकाच मी छोटा छोटा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. वेळ भरपूर लागतो शिवायला, पण काही गोष्टी त्याच्यातल्या स्किप करावं लागतात किंवा काही कट करावं लागतात. म्हणजे काय होतं मग मेन मेन जी गोष्टी तुम्हाला समजीत समजतील कधी तर तेच मेन मेन दाखवलं जातं मग व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळं मी बाकीच्या गोष्टी दाखवत नाही. आता भरपूर सारे गिऱ्हाईक असतं माझ्याकडे कस्टमरचा त्याचा. हे बघा आता मी कशी बनवलं ना हे पहा. हे खूप सोपी पद्धतीने मी अशी डबल लेस लावली. इतकी सुंदर दिसते ना ती डबल लेस लावलेली, खरंच एक नंबर, एकदम सुंदर अशी दिसते. ते वाटतच नाही की ती डबल लेस मी एकाच लेसची डबल लेस तयार करून लावली. तर कशी लावायची ही आयडिया कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर हे पहा, असे मी आता मणी घेतलेले आहेत. मी असे मणी एकदम पॅकेटचे पॅकेटच आणून ठेवते. हे पहा, अशा पद्धतीने आता मी मणी ना त्याच्यामध्ये बसून घेणार आहे. आता एक पॅकेट तर एका ब्लाऊजच्या पॅटर्नला लागतंच लागतं, कारण की भरपूर सारी डिझाईन आहे याच्यावर बारीक बारीक केलेली. त्याच्यामुळं ते प्रत्येक आपल्याला प्रत्येक ते गोल बनवलेलं आहे ना आपण, त्याच्यामध्ये प्रत्येक गोलमध्ये आपल्याला एक एक मणी टाकायचा आहे. त्याच्यामुळे एक पॅकेट लागतं. आणि काय होतं की आपण होलसेलमधून सामान आणलं की पॅकेट असे बनवी मनीचे पॅकेट बरोबर, तर आपल्याला कमीत कमी पैशामध्ये मिळतं. म्हणजे थोडंसं डिस्काउंट पण मिळतं आणि स ह्याच्यामध्ये नाही का. तर माझं पूर्ण नगरमध्ये मी सामान आणत असते. ते हे पहा, आता मी ना मनी गेलं कसा लावून घेते ना ते कळेल तुम्हाला. आता मी इथं सुईमध्ये धागा वळून घेते. दो धागा तुम्ही एक पदरी किंवा दोन पदरी होऊ शकता, कारण मग डबल डबल टाके द्यायची गरज नाही पडत. तर पण इथं एकच पदरी धागा वळला, कारण मग भरपूर असे धागे दिसले वरती तर मग ती डिझाईन थोडी धागे धागे दिसते. त्याच्यामुळे मग मी एक पदरी धागा आपला हात शिलाईचा वळतो, तसे तुम्ही वळू शकता. मी इथं एकच शब वळला आहे कारण की तुम्हाला दाखवण्यासाठी. तर आता हे पहा, अशा पद्धतीने मी आता बरोबर आपल्याला मेन जे पॉईंट असतो गोल, त्याचा पॉईंट वरचा टोक असतं, तर ते म्हणजे टोक तर म्हणता येणार नाही त्याला, गोल आहे, पण त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असा मणी टाका टाकून घ्यायचा आहे. आणि मण्याला ना डबल म्हणजे ड टाका देऊन घ्यायचा आहे, म्हणजे डबल त्याला हे करून घ्यायचं आहे. आणि खाली काय होते, खाली गेल्याच्यानंतर हे पहा अशा पद्धतीने आता काय करते मी, खाली गेलं ना आपण तर त्याच्यावर आपल्याला खाली पण आहे ना एक असा चांगला मजबूत टाका द्यायचा आहे. म्हणजे असं डबल फोडची गाठ द्यायची. तर मग काय होते त्याच्यामध्ये ती गाठ दिली तर आपला मणी निघत नाही तुटला तरी. तर प्रत्येक मण्याला आपल्याला तसंच करायचं आहे. आता मी ते मणी सगळे लावून घेते अशा पद्धतीने. तर अशा नाही का मणी लावायला कोणाला नाही सांगता येत, तर मग पण मेन मेन पॉईंट धरून आपल्याला मणी लावायचे, जेणेकरून व्यवस्थित असं दिसेल आपलं. अशा पद्धतीने मी आता लावलं आहे. आता काय करायचं आपल्याला इथे ना, हे पहा अशा पद्धतीने मी मणी लावून घेतले होतं. पूर्ण मी मणी अगोदर लावून घेते, कारण मणी जर लावताना पूर्ण व्हिडिओ दाखवला तुम्हाला तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होतो. त्यामुळं मग मी अगोदर मणी वगैरे लावून घेते आणि मग परत तुमच्याशी बोलते. तरी पहा अशा पद्धतीने आता काय करायचं, खाली ना व्यवस्थित असं डाका द्यायचा, म्हणजे जेणेकरून मणी निघणार नाहीत. आणि प्रत्येक वेळेस काय होतं, आपण चांगल्या पद्धतीने काम करायचं, म्हणजे कसं डिझाईन पण एकदम मजबूत होते, खराब होणार नाही, अशा पद्धतीने काम करायचं. माझी कोणतीच कसली डिझाईन खराब वगैरे झालेली नाही आतापर्यंत तरी. ह्याचं काय निघलं आहे, मणी निघलं आहे, त्याचं लेस निघली, अशा कंप्लेंट आलेल्या नाहीत. तर हे पहा अशा पद्धतीने मी लावून घेतलेत, किती सुंदर. तर हे पहा मी पूर्ण मणी लावून घेतले आणि मग नंतर परत तुम्हाला दाखवते कॅमेऱ्यामध्ये. तर हे पहा अशा पद्धतीने मी पूर्ण मणी लावून घेतलेत, किती सुंदर अशी दिसते. डबल लेस लावली आहे तर वाटतच नाही त्याला डबल लेस केली आहे, ते सिंगलच वाटते आहे, पण थोडी ब्रॉड वाटते, पण इतकी सुंदर असं हे फिनिशिंग वगैरे किती मस्त आलेलं आहे. हे गळा मी बऱ्याच वेळा केलेला आहे, तर खरंच कसा क केला आहे, कसा झाला आहे गळा, तर खरंच कमेंट करून नक्की सांगा ना. आता आपण बनवणार आहोत लटकन. मग आता मी लटकनला काय केलं, गोल मी लटकन कापून घेतलेत आणि मी त्याला ना पूर्ण साईड साईडनी पिको केलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता काय करायचं आपल्याला, थोडासा ना वरचा भाग आहे ना थोडासा वरती घ्यायचा आणि खालचा भाग खाली सोडायचा आहे, कारण की डबल फ्रिलचं लटकन बनवायचं आहे आपल्याला. तर मग मी असं डबल टिबल फ्रिलचं बाही बनवली आहे ह्याची. तर मी असं डबल फो फो फोडचा लटकन बनवणार आहे दोन लेयरमध्ये. खूप सुंदर असे दिसतात लटकन, पण तरी पण काय होतं, लटकन वगैरे बनवले ना तर लटकन खूप म्हणजे खूप व्हेरायटीमध्ये भरपूर असे वेगवेगळे लटकन तयार केले जातात. पण प्रत्येक वे ब्लाऊजला एकसारखेच लटकन आपण नाही करत, शक्यतो डेली यूजच्याच ब्लाऊजला करतो. तर डिझाईनच्या ब्लाऊजला वगैरे असले ना तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही लटकन छान असे तयार करून घेऊ शकता वेगवेगळे डिझाईनमध्ये. तर लटकन पण छान दिसतात मग आणि बॅक पॅटर्न पण सुंदर असं लुक येतं लटकनने. तर हे पाहता मी आता जोडून घेते.
हे पहा अशा पद्धतीने. आता इथं काय होते, मोठा वाटतोय लटकन, तर खूप मोठा म्हणजे ठेवला तरी चालेल, पण मग मी मला ना थोडा छोटा लटकन बनवायचा होता, म्हणजे एकदम कोनामध्ये. तर मग मी काय केलं, परत त्याला टीप मारून घेतली आणि एक्स्ट्राचं मार्जिन कट करून टाकलं. हे अशा पद्धतीने. हे बघा, हे पहा अशा पद्धतीने. तरी पण वाटते मला थोडासा मोठा होता आहे, तर मग मी परत ते त्याला टीप मारून घेईल, पण मग नंतर बघू म्हटलं नाही का. तर हा म्हणजे थोडीशी टीप मारायची गरजच आहे. काय होतं मग थोडंसं कोन आला ना तर ब्लाऊजचं लटकन छान दिसतं. तर गोलमध्ये पण लटकन आहेत भरपूर, वेगवेगळे साईजचे वेगवेगळे डिझाईनचे लटकन आहेत. हे पहा अशा पद्धतीने खूप सुंदर आले. मला तशी बनवायची होती लटकन. हे पहा आता मी सेम पद्धतीने जे पहिला बनवलं आहे तशा त्याच पद्धतीने सेम दुसरा पण बनवून घेते आहे. हे पहा अशा पद्धतीने बनवून घेते आहे. मधलं जे लेअर आहे ना आपल्याला थोडासा वरती ठेवायचा आहे आणि जे खालचा लेअर आहे ना ते बरोबर करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा खूप सुंदर असे लटकन झालेत पहा तुम्ही. आणि मी लटकनला अस्तर वगैरे लावलं नाही, नुसत्याच ब्लाऊज पीसाच्या कपड्याचीच मी बरोबर लटकन बनवले. तर आता आपण देऊया बॅक साईडचे टक्स. आणि टक्स काय करायचं, प्रत्येक वेळेस आपण डिझाईन बनवतो ब्लाऊजला पॅटर्नला, तर मग ते डिझाईन बनवल्याच्या नंतर टक्स मारून घ्यायचे आपल्याला कधी पण. मग काय होतं की टक्स अगोदरच मारले आपण तर मग ते डिझाईन आपलं थोडंसं वेगळं वाटतं. पण तुम्ही मारले तरी काय प्रॉब्लेम नाही आहे, पण शक्यतो मी डिझाईनचं पॅटर्न असला तर डिझाईन पूर्ण झाल्याच्यानंतर टक्स मारते, कारण की काय होतं ते टक्स डिझाईनमध्ये वगैरे जातं. तर मग आपल्याला जर डिझाईन भरपूर अशी मोठी आपण डिझाईन बनवली तर टक्समध्ये येतात, तर टक्स आपल्याला अर्धा इंचने थोडासा साईडनी केला तरी चालतो. त्याच्यामुळं मग आपण मी नंतर साईड टक्स टाकून घेते. पण इथं साडेचार इंच आणि उंचीला मध्ये काढून साडेचार इंच आणि उंचीला चार इंच असा टक्स मी मारून घेते. प्रत्येक वेळेस मी प्रत्येक गोष्ट सांगत राहते व्हिडिओमध्ये, कारण की जेणेकरून तुमच्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी ह्या लक्षात बसावा. मी टक्स वगैरे कशी घ्यायची, ब्लाऊजचं शिलाई कसं करायचं, हे सगळं व्हिडिओ तुम्हाला टाकलेले आहेत आपल्या चॅनलवरती, जाऊन नक्की पहा. आणि हे अशा पद्धतीने मी डिझाईन वगैरे पण छान छान बनवणार आहे. तर मी टाकणार आहे व्हिडिओ. तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आणि डिझाईन आवडली असेल तर एक लाईक तो करायलाच पाहिजे तुम्ही. बघा लटकन वगैरे किती सुंदर असे दिसतात. काहीतरी वेगळं, काहीतरी तेच तेच नको, काहीतरी वेगळी डिझाईन अशी मी बनवलेली आहे. बघा अशा पद्धतीने मी बरोबर कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला, किती सुंदर अशी दिसते. हे बघा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.